ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे आपल्या समर्थकांसोबत निर्भय बनो या सभेला जात असताना पुणे शहरात त्यांच्या वाहनावर दगडफेक करून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता याच घटनेच्या निषेधार्थ amravati शहरातील पत्रकार संघटना वागळे यांच्या बाजूने उभी राहिली असून जयस्तंभ चौकात हल्ला करणाऱ्या विरोधात कारवाईची मागणी करण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे आपल्या कार्यकर्त्यांसह शुक्रवारी पुण्यात निर्भय बनो या कार्यक्रमात जात असताना त्यांच्या वाहनावर काही समाजकंटकांनी तुफान दगडफेक करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. वाहनावर दगडफेक करून वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या. वागळे यांना कार्यक्रमस्थळी जाण्यास रोखण्यात येऊन प्रचंड तणाव निर्माण करण्यात आला होता. आता याच घटनेच्या निषेधार्थ राज्यात अनेक ठिकाणी हल्ला करणाऱ्या विरोधात आंदोलने करण्यास सुरुवात झाली आहे. amravati शहरात सुद्धा शनिवारी maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई या पत्रकार संघटनेच्या वतीने जयस्तंभ चौकात घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
वागळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
पत्रकार nayanmunde यांच्या नेतृत्वात अनेक पत्रकारांनी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ घोषणा देण्यात आल्या. यावेळी राज्य सरकारने तातडीने या घटनेचे गंभीरपणे दखल घेऊन हल्लेखोरांविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
पुणे येथे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे व्याख्यानाला गेले असता काल रात्री त्यांच्यावर काही गुंडांनी भ्याड हल्ला चढविलेला आहे. आज maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे amravati जिल्हाध्यक्ष प्रवीण शेगोकार यांच्या नेतृत्वात आज आम्ही या amravati शहरात निषेध केलेला आहे, जाहीर निदर्शने केलेले आहे. आज गांधीजींच्या पुतळ्यासमोर गांधीजींच्या साक्षीने आज पत्रकारांना म्हणजे आम्ही गांधीजींच्या साक्षीने आपल्याला सांगू इच्छितो की आज पत्रकारांनाही जगणे कठीण झालेले आहे. पत्रकार आज समाजाचा आरसा असतो, मात्र खरोखरच पत्रकारही सुरक्षित राहिलेला आहे का? काल परवापासून आपण पाहतोय की आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचा बिहार केलेला आहे. दर दिवसाला इथे गोळीबार होत आहे, लोकप्रतिनिधी इथला सुरक्षित नाही. आणि काल पाहिलेलं आहे रात्री की काल वागळे आणि चौधरी त्या हे व्याख्यानाला जात असताना काही गुंडांनी त्यांच्या अक्षरशः गाडीचा चुराळा केला, त्यांच्यावर अंडे फेकण्यात आले, अक्षरशः त्यांच्या विटांनी त्यांच्या गा गाडीच्या काचा फोडण्यात आला, म्हणजे त्यांना पूर्णतः जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला होता. आम्ही आपल्याला maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून सांगतो की आज इथला महाराष्ट्रातील पत्रकारही सुरक्षित नाही. या जर पत्रकारांना सुरक्षा दिली नाही तर आपलं आपल्या माध्यमातून सांग सांगतो की आम्ही पत्रकारही रस्त्यावर उतरू, कारण आम्हालाही संरक्षण नाही, आम्हालाही जे चालू आहे या राज्यात इथला जे राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संरक्षण द्यावे. आणि निखिल वागळे ज्येष्ठ पत्रकार यांच्यावर झालेला भ्याड हल्ला याचा आम्ही आज निषेध करतो आणि भ्याड हल्ला करणारे जे हल्लेखोर आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला सर्व राज्यभर रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू, हा आपल्या माध्यमातून इशारा देतो.